सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेने जवळपास दोन वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. दोन हजार बावीस मध्ये सुरू झालेल्या या मालिकेने दोन हजार चोवीस मध्ये प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेत तितिक्षा तावडे, ऐश्वर्या नारकर, अजिंक्य ननावरे, श्वेता मेहेंदळे, अमृता रावराणे, राहुल मेहेंदळे, अजिंक्य जोशी अशी स्टारकास्ट पाहायला मिळाली. तर आता ही मालिका पुन्हा चर्चेत येण्याचं कारण म्हणजेच ही मालिका पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मराठी टेलिस्पायनुसार सातव्या मुलीची सातवी मुलगी झी चित्रमंदिर या चॅनलवर प्रदर्शित होणार आहे. झी चित्रमंदिर हे एक फ्री टू एअर चॅनल आहे. हे चॅनल मोजकेच डी टू एच प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. सतरा फेब्रुवारीपासून दररोज रात्री आठ वाजता झी चित्रमंदिर या चॅनलवर ही मालिका पुन्हा एकदा प्रदर्शित होणार आहे. सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेविषयी बोलायचं झालं तर तितिक्षा तावडेने यामध्ये नेत्रा ही भूमिका साकारली होती. नेत्राला पुढे काय होणार, कोणाच्या आयुष्यात काय घडणार, कोणते संकट येणार याचे संकेत येत असतात. त्यामुळे तिने अनेक संकटातून कुटुंबियांचं रक्षण केल्याचं या मालिकेत पाहायला मिळालं. सुरुवातीला अद्वैतचं संरक्षण करण्यासाठी आलेल्या नेत्राने त्याच्याबरोबर लग्न केलं होतं. त्यांना ईशा व रीमा या मुली असल्याचं मालिकेत पाहायला मिळालं. याबरोबरच लोकप्रिय अभिनेत्री ऐश्वर्या नारकर यांनी सकारात्मक व नकारात्मक अशा दोन्ही भूमिकेत पाहायला मिळाल्या होत्या. रुपाली, विरोचक, मैथिली या भूमिका ऐश्वर्या नारकर यांनी साकारल्या होत्या. मालिकेतील सर्वच पात्रांनी प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केल्याचं पाहायला मिळालं. तर सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेला पुन्हा एकदा पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.